हरभऱ्याची डाळ, गहू, ज्वारी हे सर्व पीठ मिक्स करून आज आपण कुटुंबासाठी एकदम पोटभरीचं जेवण तयार करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि Priyanka's kitchen Marathi channel subscribe नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी मी माझ्या आईच्या पद्धतीने शेअर करते. रेसिपी बनवण्यासाठी गहू, ज्वारी आणि डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता पीठ मिक्स करून झालं की त्यामध्ये तुम्हाला ओवा, जिरे, लसूण आणि चवीप्रमाणे मीठ खलबत्त्यात कुटून घ्यायचं आहे बरं का. आता हे कुटून घेताना माझा व्हिडिओ शूटिंग करायचा राहिला नाही तर तुम्हाला दाखवली असती. आता पिठामध्ये गरजेप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं. जसं पाणी लागेल ना तसं पाणी टाकायचं. पाण्याचा अंदाज मी नाही सांगू शकत, पिठाचा अंदाज सांगते. आता पिठाचा अंदाज बघा, ज्वारीचं पीठ 2 वाटी घेतलं, गव्हाचं पीठ 1.5 वाटी घेतलं आणि डाळीचं पीठ 1च वाटी घेतलं. हे संपूर्ण पिठाचा अंदाज तर कळला असेल तुम्हाला. पीठ छान प्रकारे बॅटर करून झालं ना पिठाचा की पाण्याचा पण अंदाज सांगेल की मला लगभग पाणी किती लागलं ते. छान गाठी फोडून घ्यायच्यात हाताने, न कोणत्याच साहित्याचा वापर करता. जेव्हा गाठी फोडायला तुम्ही कोणत्या पण साहित्याचा वापर करता त्या साहित्याचा वापर न करता हाताने एकजीव करून घ्यायचा आणि गाठी एक ना एक फोडून घ्यायची आहे. एकदम सैल पातळ असं बॅटर करायचं आहे ह्या रेसिपीचं आपल्याला. एक ना एक गाठ फोडल्याने काय होतं, जेव्हा पण आपण ही रेसिपी बनवल ना तेव्हा पण ही रेसिपी एकदम मऊ, सॉफ्ट आणि लुसलुशीत बनते माहिती आहे. आणि किती खाऊ किती नाही असं होतं माहिती आहे या रेसिपीचं. एकदम सिंपल, साधी आणि कमी साहित्य लागणारी रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा. तर व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे सर्व रेसिपीचे स्टेप फॉलो करायचे आहेत. आता बघा हातानेच आईने कशा गाठी फोडल्यात आणि कसं ते एकजीव करून घेते ते संपूर्ण व्हिडिओमध्ये लक्षपूर्वक बघा आणि ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा बरं का रेसिपी कशी झाली तुमची ते. पण तुम्हाला ही रेसिपी कंटिन्यू करायची आहे आणि कंटिन्यू पाहिल्याच्या नंतरच तुम्हाला ही समजेल रेसिपी कशी बनवायची ते. चला चांगल्या गाठी फोडून घेऊयात आपण सर्व पिठाच्या. पिठाच्या चांगल्या गाठी फोडून झालेल्या आहेत. आता त्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत, जेणेकरून आपला जो पदार्थ बनणार आहे तो देखणा दिसला पाहिजे की नाही, छान असा पिवळा चटूक दिसला पाहिजे. तर मस्तपैकी हळद टाकून एकजीव करून घेते आता हळदीला. चला पिठाचं बॅटर, पिठाचं साहित्य संपूर्ण रेडी आहे. आता फक्त रेसिपी बनवायची बाकी आहे. तर रेसिपी बनवायची कशी, गॅसवरती नाही बनवायची बरं का, आपल्याला ही रेसिपी चुलीवरती बनवायची. कारण असं म्हणतात चुलीवरचा कोणताही पदार्थ बनवला की चवदार बनतो. म्हणून आज आपण आईच्या पद्धतीने चुलीवरची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि छान असा आईने कागदाने जाळ लावला. बरेच लोक राखेलने पण जाळ लावतात, आईने मस्त जाळ कागदाने लावून घेतला. जाळ लावल्याच्या नंतर आता त्यावरती आपण जो आहे लोखंडी तवा ठेवणार आहोत.
त्या तव्यावरतीच आपण मस्तपैकी ही रेसिपी बनवणार आहोत. आता छान असं आईने जाळ लावून घेतला आणि त्यावरती तिने आता छानपैकी लोखंडी तवा ठेवून त्यावरती ती रेसिपी करणार आहे. बघा, आता लोखंडी तवा ठेवून घेतलेला आहे आणि आपलं जी रेसिपी बनवणार आहोत आपण त्याचं बॅटर पण मस्तपैकी तयार झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही किती पातळ सैलसर बॅटर केलेलं आहे याचं. आता तव्यावरती जे आहे ना आपण लोखंडी तव्याला कांद्याच्या मदतीने तेल लावणार आहोत. तुम्ही बोळा पण घेऊ शकता सुती कापडाचा, पण आईने असं चाकूमध्ये कांदा छान असा व्यवस्थित बुडवून त्याला लावून घेत आहे तेल. आणि तव्याला छान असं तेल लावून घेतल्याच्या नंतर या बॅटरला आपण तव्यावरती वाटीच्या साह्याने सोडणार आहोत आणि हाताने छान असं पसरून घेणार आहोत. चला, तव्याला पण तेल लावून झालेलं आहे आणि बऱ्यापैकी आपला लोखंडी तवा पण तापलेला आहे. जाळ बघूनच तुम्हाला समजत असेल की तवा भरपूर असा तापलेला आहे. आता बॅटर छान असं वाटीच्या साह्याने सोडून घ्यायचं आणि हे बॅटर जे आहे थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि चौकून असं फिरवून घ्यायचं. हाताला थोडेसे चटके बसतात, मग असं म्हणतात ना हाताला चटके तेव्हाच मिळते भाकर, असंच म्हणजे म्हणायचं. आणि मस्तपैकी चांगले चांगले पदार्थ खायचे असतील तर हाताला तर चटके बसून घ्यावेच लागतील. चांगलं लोखंडी तव्यावर बॅटर फिरवून झालं की त्यावरती आपली स्टीलची परात झाकायची साधारण 5 मिनिटे. 5 मिनिटानंतर उघडून बघायचं आणि त्याला छान असं उलटण्याच्या मदतीने असं छान काढून घ्यायचं बरं का. आता जे आहे ना हे निघत नाही थोडंसं, तरी पण आपण जास्त तेल लावलं होतं, थोडं म्हणजे त्रास होतो पहिल्यांदा निघायला, नंतर एकदम छान असं ही रेसिपी बनवून तयार होते. एकही दिरडं तुटत नाही तुमचं, कारण आज आपण बनवत आहोत दिरड्याची रेसिपी. कारण तुम्ही जर हा पदार्थ बनवला तर एकदम कुटुंबासाठी पोटभरीचं जेवण तयार कराल, माहिती आहे, एकदम आवडीने खातील घरचे तुमचे. आणि बघा उलटण्याच्या मदतीने हे पहिलं दिरडं तुमचं तुटतं पण दुसरं एकदम परफेक्टली बनतं. थोडंसं तेल जास्त लावायचं म्हणजे एकही दिरडं तुटत नाही तुमचं. आता जे आहे ना पहिलं कोणाचाही कोणताही पदार्थ थोडासा तुटतोच. आता कोणता डोसा म्हणा किंवा तुम्ही कोणताही वेगवेगळं काही करत असाल बॅटरचं तर थोडंसं साईडने तुटतंच, पण पहिल्यांदा तुटतं पण सेकंड टाईम ना एकदम व्यवस्थित बनतं. आता बघा तुटलं नाही, फक्त थोडंसं साईडने तुटलं बरं का हे. आता दुसरं तुम्ही दाखवते, एकदम परफेक्टली दिरडं बनतं ह्याचं आणि तेल भरपूर लागलेलं असतं अगोदरच, त्यामुळे कमी तेल लावायचं सेकंड टाईम. आता बघू शकता छान असं बॅटर परत एकदा वाटीने असं पसरून घ्यायचं आणि हातानेच हे फिरवून घ्यायचं. माहिती आहे हे फिरवताना किती चटके बसतात, पण खरंच ना हे दिरडं जर एकदम हाताने फिरवलं तर छान पातळ पण होतं, मऊ लुसलुशीत होतं आणि खायलाही तितकंच नंबर एक बनतं. तर बघा मला बरेच जण बोलले की दिरडं जे आहे ना लसूण मीठ ओवा जिरे टाकले ना की तुटतात. मला बऱ्याच कमेंट पण आलेल्या की लसूण ओवा जिरे मीठ टाकलं ना ओवा आणि जिरं टाकल्यानंतर ना दिरडे बरेच तुटतात, पण बघू शकता आता तुम्ही इथे तुटतं का दिरडं. आता काही टिप्स पण आहेत ना त्याच्या, व्यवस्थित जर तुम्ही फॉलो केलं तर तुमचं दिरडं तुटण्याची शक्यता पण येणार नाही ना. तर पाहू शकता बघा तुम्हाला कुठेतरी दिरडं तुटलेलं दिसतं का? फक्त पहिलं तर मग कोणाचंही होतच ना हो, पण सेकंड टाईम बघा ना तुम्ही आता एकदम व्यवस्थित दिरडं निघलं जातं, काहीच ह्याला मेहनतीची गरज नाही. बघा तुम्ही असं साईडने जर उलटणं एकदा जर फिरवलं ना तर बघू शकता लोखंडी तव्यावरती हे किती इझिली दिरडं निघून जातं. बघा थोडं तरी तुटतं का, आता दाखवते मी तुम्हाला, इझिली पलटी होतं किती छानपैकी. वाव, किती मस्त झालेलं आहे ना दिरडं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की बनवून खा आणि मला कळवा की रेसिपी कशी झाली ते. पण या पद्धतीने ह्या सर्व स्टेप फॉलो करून रेसिपी बनवा आणि मला नक्की कमेंटमध्ये फीडबॅक द्यायला विसरू नका. चला भेटते तुम्हाला अशा छानशा रेसिपीसोबत. पटापटा दिरडे खाऊन घ्या आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करून जावा. चला भेटते अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.